इंट्रोडक्शन देते सगळ्यात आधी आणि टॉपिक कवर करते. याआधी आपण ॲक्च्युली द्विगु समासाचं इंट्रोडक्शन बघितलेलं आहे. तर एक शॉर्टमध्ये सांगते की ज्या तत्पुरुष समासातील पहिले संख्या विशेषण, पहिले पद संख्या विशेषण असते आणि दुसरं पद नाम असतं, त्याला द्विगु समास म्हणतात. आणि द्विगु समास ॲक्च्युली ओळखण्यासाठी खूप जास्त सोपी आहे, काहीच कठीण नाही आहे. सो द्विगु स्व समासाचे काही शब्द आपण बघितलेले होते आणि आता आपण तो कृती सोडू. सो इथे ऑलरेडी मी सॉल्व केलेली आहे, ॲक्च्युली वेळेवरती रॉंग नको व्हावं म्हणून. सो प्लीज तुम्ही तुमच्याकडे ही डायजेस्ट असेल ना तर तुम्ही थोडंसं बिन पाहून करण्याचा प्रयत्न करा, because जर तुम्ही म्हणजे या समास हा टॉपिक जो आहे व्याकरणामधला थोडा ट्रिकी म्हणू शकतो, यासाठी थोडं डोकं लावावं लागतं आणि फार प्रॅक्टिसची गरज असते. सो सहा समा सहा मासांचा महिन्यांचा समूह म्हणजे क्षणमास होते. तर या समासाचं नाव द्विगु आहे, कारण क्ष म्हणजे सहा, तर सहा हे जे आहे हे पहिलं पद आहे आणि मास हा आणि मास जो आहे हा दुसरं पद. तर या द्विगु. ग्रंथालय, ग्रंथाचे आलय, तर हा आहे विभक्ती तत्पुरुष. सो जिथे चे, ग्रंथाचे असं वगैरे शब्द येतील ना, ऑलरेडी मी डिस्कस केलेला आहे, प्लीज थोडंसं रिकॉल करून घ्या किंवा त्याच्याशिवाय येणार नाही. सो हे जे आहे ते ठीक आहे. तर महान असे राष्ट्र, तर पहिले पद ज्याचं कर्म, ज्याचं पहिलं पद प्रधान असते आणि दुसरं पद जे पण इम्पॉर्टंट असतं त्याला आपण हे म्हणतो, कर्मधारय म्हणतो. सो नेक्स्ट आता आपण बघू ते म्हणजे की त त्रिदल, ठीक आहे, म्हणजे की तीन दलांचा समूह, ऑब्विसली विभक सॉरी द्विगु द्विगु समास, ठीक आहे. बालकांसाठीचे मंदिर म्हणजेच की बाल मंदिर, ठीक आहे, विभक्ती. आणि नर श्रेष्ठ असा नर, कर्मधारय श्रेष्ठ असा नर, ठीक आहे. आणि विद्येचे आले विभक्ती, विद्येचे चे आलं म्हणजे विभक्ती तत्पुरुष. ॲक्च्युली माहिती आहे का, कर्मधारयमध्ये थोडंसं तुम्हाला कन्फ्युजन होऊ शकतं, पण द्विगु आणि विभक्ती तत्पुरुषमध्ये तुम्हाला बिलकुल पण कन्फ्युजन होणार नाही. याची प्रॅक्टिस वारंवार करून घ्या, कारण की इथे तुमचे दोन मार्क्स कटू शकतात. सो नेक्स्ट टॉपिक कंटिन्यू, द्वंद्व समास. पुढील उदाहरणातील सामासिक शब्द ओळखून अधोरेखित करा. पती पत्नी ही संसार रथाची दोन महत्त्वाची चाके आहेत. योग्य पुरावा उपलब्ध झाला की खरे खोटे कळतेच. आणि स्नेह मेळाव्यामध्ये मैत्री मित्रमैत्रिणीच्या गप्पा गोष्टी रंगल्या. ह्या तर फारच सोपी आहे. द्व म्हटलं म्हणजे की दोन, थोडंसं काहीतरी असं लॉजिक लावायचं आहे. आणि इथे म्हटलेलं आहे की ॲक्च्युली काय, ज्या समासातील दोन्हीही पदे म्हणजे प्रधान समान दर्जाची असतात त्याला द्वंद्व मा समास असे म्हणतात. सो आपण आता पती आणि पत्नी म्हणजेच की पती पत्नी, खरे खोटे, खरे किंवा खोटे, गप्पा आणि गोष्टी वगैरे, ठीक आहे, पती पत्नी, ओके ओके. सो आपण हे भरलेलं आहे. सो नेक्स्ट आपण बघू समासातील सामासिक शब्दाच्या विग्रहावरून द्वंद्व समासाचे तीन प्रकार पडतात. एक इतरेतर द्वंद्व, एक वैकल्पिक द्वंद्व आणि एक समाहार द्वंद्व. ॲक्च्युली ना होऊ शकतं द्वंद्व, जे पण काही प्रोनाऊन्सिएशन आहे मी या शब्दाचं व्यवस्थित नाही करत आहे, तर व्हॉइसमध्येच मला कळेल. सो प्लीज जरी मी थोडंसं योग्य रीड नसेल करत, पण तुम्हाला दिसत आहे की मी कुठून वाचून सांगते, तुम्हाला कुठून एक्सप्लेन करताय, तर तुम्ही व्हिडिओकडे लक्ष द्या. ॲक्च्युली इतरेतर, तर आपण पहिला पॉईंट एक्सप्लेन करू, इतरेतर द्वंद्व समास. पुढील वाक्य वाचा आणि अधोरेखित शब्दांकडे नीट लक्ष द्या. एक आहे, आई वडील ही घरातील दैवत आहे. भाऊ बहीण दोघेही एकाच महाविद्यालयामध्ये आहे. आई आणि वडील, भाऊ आणि भाऊ आणि बहीण. जेव्हा द्वंद्व समासातील सामासिक शब्दांचा विग्रह करताना आणि व या उभयान्वयी अव्ययांचा वापर केला जातो तेव्हा त्यास इतरेतर द्वंद्व समास म्हणतात. ठीक आहे, जसं की आई बाबा, दक्ष ऊन पाऊस, चंद्र सूर्य, दक्षिणोत्तर, देवदानव, पती पत्नी, बाप लेक, भीमार्जुन, लांब राम लक्ष्मण, विटीदांडू, सुख दुःख, स्त्री पुरुष. ठीक आहे, ह्या शब्दांची जसं की तुम्ही आता एखादं मराठीचा लेसन वाचत असाल तर तुम्ही त्या शब्दांना ऐकून किंवा त्या शब्दाला रीड करून माहिती आहे का विचार करायचा की हा कुठला सामासिक शब्द आहे बा म्हणून. ठीक आहे, नेक्स्ट टॉपिक आता बघू आपण वैकल्पिक द्वंद्व समास. पुढील वाक्य नीट वाचा आणि अधोरेखित शब्दाकडे नीट लक्ष द्या. माणसांनी कधीही भेदाभेद पाळू नये. माणसाला बरे वाईट अनुभव येतात. इथे काय म्हटलं आहे, भेदाभेद, भेद किंवा अभेद, बरे किंवा वाईट. की जेव्हा द्वंद्व समासातील सामासिक शब्दांचा विग्रह करताना किंवा वा आणि अथवा या उभयन्वयी अव्ययांचा वापर केला जातो त्यास वैकल्पिक द्वंद्व समास म्हणतात. Very confusion. So तुम्हाला हे खूप पाठांतर करून ठेवावं लागेल की इतरेतरमध्ये आणि व लर्न आहे, लर्न करायचा अव्ययांचा वापर केला आहे आणि इथे किंवा वा. ठीक आहे, आणि हे प्रॅक्टिसनं येते म्हणून व्याकरणाची प्रॅक्टिस खरंच खूप पाहिजे आहे. तर आपण बघू आता वैकल्पिक शब्दाचे एक दोन चार पाच छोटे मोठे, देवदानव, दोन तीन धर्माधर्म, न्याय न्याय, पास न पास, मागे पुढे, रावण सत्या सत्य, सुख दुःख. समाहार द्वंद्व समास. ठीक आहे, पुढील वाक्य वाचा, अधोरेखित शब्दांकडे नीट लक्ष द्या. गप्पा गोष्टी केल्याने मन हलके होते. ठीक आहे, गरिबा घर गप्पा सॉरी गरिबा घरची मीठ भाकर गोड लागते. गप्पा गोष्टी व इतर गोष्टी, मीठ भाकर व इतर पदार्थ, हे थोडंसं तुम्हाला जाऊ शकतं सोपी. हा जो आहे तिसरा पॉईंट, तिसरा प्रकार, ज्या द्वंद्व समासाच्या सामासिक शब्दात इतर अनेक गोष्टींचा समावेश असतो म्हणून त्याचा विग्रह करताना वगैरे आणि इतर या शब्दांचा जेव्हा वापर केला जातो त्या त्यास समाहार द्वंद्व समास असे म्हणतात. सो समासा समाहार द्वंद्व समासाचे काही ॲक्च्युली आपण एक्झाम्पल बघू. इथे आहे कपडे लत्ते, चहा पाणी, धन्यधान्य धनधान्य, भाजीपाला, केर कचरा, झाडे झुडपे, पाट पाणी, शेजारी पाजारी, गंध अक्षता, धन दौलत, पूजा अर्चा, सडा सारवण. आता आपण एक कृती सोडू सोडवणार आहे. ठीक आहे, कृती सोडवणार आहोत आपण संकीर्ण कृती याची. माय लेकरे, माय आणि लेकरे. सो आणि हा शब्द आलेला आहे तर कुठलं असेल? इतरतर. दुसरा आहे इष्टानिष्ट, इष्ट किंवा अनिष्ट. ठीक आहे, किंवा शब्द आलेला आहे वैकल्पिक द्वंद्व. केर कचरा, केर आणि कचरा वगैरे वगैरे. ओके, समाहार द्वंद्व. ठीक आहे, लहान लहान मोठे, तर लहान किंवा मोठे, किंवा शब्द आलेला आहे वैकल्पिक. ठीक आहे, लक्षात ठेवा. घरदार, घरदार वगैरे. ठीक आहे, तर हा आहे वगैरे हा शब्द आला म्हणजे समाहार द्वंद्व. नवरा बायको, नवरा आणि बायको आणि शब्द आलेला आहे म्हणजे इतरेतर. भले बुरे, भले किंवा बुरे. सो इथे काय आलं आहे? वैकल्पिक द्वंद्व, किंवा शब्द येतो ना. आणि कुलप कुलूप किल्ली, ओके, कुलूप आणि किल्ली, तो इतरेतर द्वंद्व, कुलूप आणि शब्द येतो म्हणून. ठीक आहे, हे बघा इथून पूर्ण दिलेलं आहे तुम्हाला. हे बिन पाहून लिहायचं आहे. चुकलं तर चुकलं, it's okay, आपलं एक्झाममध्ये नको चुकायला, म्हणून प्रॅक्टिस is must. चला फोर्थ आता आपण यामध्ये कव्हर करू बहुव्रीही समास. पुढील वाक्य अभ्यासा आणि त्यातील समासातील शब्द अधोरेखित करा. कृष्णा हा माझा सहाध्यायी आहे. काल रात्री आमच्या परिसरात नि सॉरी ॲक्च्युली थोडं प्रॉब्लेम आलं होतं, technical issue. So I continue fourth point आणि फोर्थ टॉपिक बहुव्रीही समास. पुढील उदाहरणे अभ्यासा व त्यातील सामासिक शब्द अधोरेखित करा. कृष्णा हा माझा सहाध्यायी आहे. काल रात्री आमच्या परिसरात नीरव शांतता होती. रावणाला दशमुख असेही संबोधले जाते. ठीक आहे, जे आहे सहाध्यायी की जो माझ्यासह अध्ययन करतो असा तो कृष्णा. नीरव अजिबात आवाज जीत नसतो अशी शांतता. आणि दशमुख म्हणजेच की दहा मुखे आहेत असा तो रावण. सो दशमुख पाहून तुम्हाला द्विगु समास आठवू शकतो, म्हणून थोडंसं माहिती आहे का, मी परत परत सांगत आहे, एक्झामला ज जायच्या वेळेस कन्फ्युजन म्हणजे तिथे क्लिअर, म्हणजे तिथे आपल्याला क्लॅरिटी आली पाहिजे. म्हणून प्लीज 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 तुम्ही नंबर ऑफ टाइम्स हा व्हिडिओ किंवा तुम्ही नंबर ऑफ टाइम्स हे रीड करून घ्या. ठीक आहे, ज्या सामासिक शब्दातील दोन्ही पदे गौण म्हणजे की कमी महत्त्वाची अस असून त्या पदांऐवजी तिसऱ्याच पदाचा बोध होतो त्यास बहुव्रीही समास म्हणतात. ओके, जसं की इथे सहाध्यायी असा कोण कोण करतो? कृष्णा, शांतता, रावण, ऑल that things. हे जो थर्ड शब्द आहे हा महत्त्वाचा आहे. बाकी हे जे दोन शब्द हे पद जे आहे महत्त्वाची नाही, कमी महत्त्वाची आहे. सो त्याला आपण बहुव्रीही समास म्हणतात. तर चला आपण आता इथे सॉल्व करू. ॲक्च्युली पहिल्यांदा शब्द बघू. अखंड, अनाथ, अभंग, अष्टभुजा, कमलनयन, गजानन, चक्रपाणी, जिनेंद्रिय, दशानन, निबल, निर्धन, नीलकंठ, पंचमुखी, पांडुरंग, भालचंद्र, लंबोदर. सो लंबोदर पण हा शब्द झालेला आहे. तर थोडंसं एकदा म्हणजे थोडंसं तरी क्लॅरिफाय म्हणजे क्लिअर होऊन जा, बिलकुल कन्फ्युजन ठेवायचं नाही. सो चला आपण आता बघू. निघून गेले आहेत असे, निघून गेले आहेत प्राण ज्याचे असा तो कोण आहे? निष्प्राण. ठीक आहे. नीरस, निघून गेला आहे ज्यातून रस असा. ठीक आहे. आता स सॉरी प्रमाणासह आहे जे ते, तिथे काय येईल? सप्रमाण. ठीक आहे. गोपाल म्हणजे की गाई, जो गाई पालन करतो असा गोपाल. ठीक आहे. इथे माशासारखे आहे डोळे जिचे ती मीनाक्षी. ठीक आहे. सहा आनन मुखे आहे ज्याला असा तो षडानन. सो अगेन आपल्याला म्हणजे हे सगळं माहिती आहे का, असं झटपट येणार नाही. मी तरी तुम्हाला इथून डायजेस्टमधून रीड करून दाखवते आहे, थोडंफार एक्सप्लेन करू शकते, पण याला माहिती आहे का खूप प्रॅक्टिसची गरज असते. जो जितकं आपण प्रॅक्टिस करू, जितकं आपण रीडिंग करू तितकं म्हणजे आपल्याला येईल, मला तरी असं वाटते. समास हा टॉपिक थोडा ट्रिकी आहे, सोपी नाही, त्यामुळे तुमचे दोन मार्क्स नको जायला म्हणून प्लीज थोडं टेन टेन मिनिट्स, पंधरा पंधरा मिनिट्स रोज आता तरी या शेवटच्या क्षणाला तरी काढून अभ्यास करा. ठीक आहे. होप सो आपण आता नेक्स्ट टॉपिक बघणार आहोत आहे तो आहे प्रयोग कर्तरी कर्मणी भावे. तर मी आता बघते या व्हिडिओला मला कसा रिस्पॉन्स मिळतो, तो रिस्पॉन्स मिळो अथवा नका मिळो, मी हा व्हिडिओ कंटिन्यू करणार ग्रामरचा. ठीक आहे. सो चला, this is all about today आणि होप सो तुम्हाला आवडलं असेल. मी डिसेंबर एंडपर्यंत कंप्लीट करण्याचं प्रॉमिस करते तुम्हाला. ठीक आहे. पण जानेवारी महिन्यामध्ये जरी तुम्ही व्हिडिओज बघितले तरी तुमचं फार रिव्हिजन होऊन जाईल. सो ओके, चला तर मग व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आवडलं असेल तर, आणि तुमच्या मित्रमैत्रिणीला शेअर करायला विसरू नका. धन्यवाद, बाय बाय. भेटू आपण अशाच नवीन व्हिडिओमध्ये.